श्री वेताळसाहेब यात्रेनिमित्त मंदिरांवरती आकर्षक विद्युत रोषणाई, यात्रेला सुरुवात. modnimb चे ग्रामदैवत श्री वेताळसाहेबांच्या यात्रेनिमित्त श्री वेताळसाहेब
modnimb चे ग्रामदैवत श्री वेताळसाहेबांच्या यात्रेनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. प्रायोजक बाय श्री दत्त ज्वेलर्स modnimb. गेल्या पंचवीस वर्षापासून आपल्या सेवेत असलेल्या श्री दत्त ज्वेलर्समध्ये शुद्ध सोने व चांदीचे हॉलमार्क प्रणित तयार दागिने तसेच ऑर्डरप्रमाणे दागिने तयार करून मिळतील. आमचा पत्ता श्री दत्त ज्वेलर्स, तानाजी चौक, संभाजीनगर रोड, modnimb. संपर्क संपत काका औदुंबर महामुनी. मोबाईल नंबर नव्वद अकरा शून्य तीन सत्तावन्न ब्याण्णव आणि चौऱ्याण्णव तेवीस तेहतीस बावन्न पासष्ट.
श्री हनुमान मंदिर गाववेस व मस्जिदवरती आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली असून या रोषणाईने हा परिसर उजळून निघाला आहे. श्री वेताळ देवस्थान ट्रस्टच्या वतीनं ही विद्युत रोषणाई करण्यात आली असून आजपासून सहा दिवस ही यात्रा चालणार आहे. सहा दिवस यात्रेनिमित्त विविध कार्यक्रम होणार आहेत. काल रात्री हरिभक्त परायण निवृत्ती महाराज इंदुरीकर यांचा कीर्तन सोहळा पार पडला, तर आज फलटणचे हरिभक्त परायण सागर महाराज बोराडे यांचे रात्री आठ ते दहा या वेळेत कीर्तन सेवा संपन्न होणार आहे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.